जर तुम्ही असा विचार केलात की तुम्ही हरलात तर तुम्ही हरता. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही साहस करू शकत नाही तर तुम्ही साहस करणार नाही. जर तुम्हाला जिंकायचं असेल पण तुम्ही असा विचार कराल की तुम्ही जिंकणार नाही तर असं नक्कीच समजा की तुम्ही जिंकणारच नाही. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही हारणार आहात तर तुम्ही हरालच. कारण आपण या जगात बघतच असतो की यश हे प्रत्येकाच्या इच्छेनुरूप असतं. जशी आपण इच्छा व्यक्त करतो तसं आपल्याला लाभतं. ते तर प्रत्येकाच्या मनस्थितीत असतं. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्ही स्पर्धेत मागे पडलात तर तुम्ही मागेच राहाल. प्रगतीसाठी तुम्हाला उच्च विचार हवेत. तुम्हाला कुठलाही पुरस्कार मिळण्यापूर्वी तुम्हाला स्वतःविषयी आत्मविश्वास हवा. जीवनाच्या युद्धात सशक्त व चपळ माणसांनाच नेहमी विजय मिळत नाही, पण आधी वा नंतर विजयवीर तोच ठरतो जो आपण जिंकणारच हा विचार बाळगतो. आणि म्हणूनच आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे, जिंकायचं आहे तर आपल्या मनात देखील असा हा जिंकायचा विजयाचा विचार नेहमीच बाळगावा लागेल. जय हो.